नमस्कार, मी Arvind Athalye. आपण सध्या पंचकन्यांवर बोलतो आहोत. प्रातस्मरणीय अशा त्या आहेत आणि त्यातल्या चार कन्यांचं पूर्ण वर्णन आपण ऐकलेलं आहे. तर आज आपण मंदोदरीवर वक्त्या आपल्याला सांगणार आहेत. आपल्या समोर बसल्या आहेत शुभदा काणे, या डोंबिवलीला राहतात आणि अभ्यासू आहेत. त्या गेल्या चार व्याख्यानांमध्ये तुम्ही ऐकलंच आहे त्यांची जी काही भाषा आहे. आता आज या मालिकेचा आपण शेवट करणार आहोत. आज आहे पाचवी कन्या. तर शुभदाताई, आपण प्रकाश टाकावा पाचव्या यांच्यावर.
धन्यवाद काका, नमस्कार करते. हरिओम. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. पहिल्यांदा आपण आपल्या गुरुदेवांना वंदन केलं. आज सगळ्यात आधी आपण काकांना वंदन केलं, गुरुदेवांना वंदन केलं, शक्तिरूपाला वंदन केलंय आणि आपल्या मातृरूपाला आपण वंदन केलं. कारण आज आपला पंचकन्यांच्यातला शेवटचा जो मंदोदरी हा जो परिचय करून द्यायचा आहे, मंदोदरी या कॅरेक्टरचा, चरित्राचा, त्याच्यासाठी आपण हा श्लोक आत्ता म्हटलेला आहे. नेहमीप्रमाणे आपण पंचकन्यांचं पहिल्यांदा नामस्मरण करणार आहोत. अहल्या द्रौपदी सीता तारा मंदोदरी तथा पंचकन्या स्मरे नित्यम महापातकनाशनम. हरिओम हरिओम हरिओम. आताप्रमाणे आपण अहल्या, द्रौपदी, सीता आणि तारा या चार कन्याच आहेत, त्या चार देवता आहेत, चार सम्राज्ञी आहेत असं जरी म्हटलं तरी चालेल. आणि या सगळ्यांवरती प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आलेलं वादळ त्यांनी कसं निभावून नेलं, त्यांची निष्ठा कशी प्राण म्हणजे पणाला लागलेली आहे, तोही अनुभव प्रत्येक नायिकेचा आपण घेतला. आणि सर्व चरित्र आहेत ते खूप उल्लेखनीय, विचार करण्यासारखी, चिंतनीय आणि स्मरणीय आहेत. आणि म्हणूनच त्यांना या श्लोकामध्ये उदघृत केलेले आहे. आता मंदोदरी रामायण, वाल्मिकी रामायणामध्ये मंदोदरीचा खूप मोठा उल्लेख नाही, कारण जे काही चक्र आहे ते मुळात राम, रावण आणि सीता, म्हणजे राम सत म्हणजे आदितत्व आहे ते, सीता अति माया आहे आणि रावण खलनायक आहे त्याचा. म्हणजे सत्वरजतम असा जो आपण एक म्हणतो की मायेचा अखंड एक खेळ चालू असतो की सत्वरज आणि तम यांचा अखंड एक पिंगा चालू असतो. तर त्यानुसार मंदोदरी कोण आहे ती पहिल्यांदा पाहूया. तर मंदोदरी ही मयासूर आणि हेमा नावाची अप्सरा असते, तिच्यापासून झालेली ही, त्यांच्यापासून झालेली मंदोदरी. मंदोदरी ही अतिशय, कारण मातुल कुळाकडून म्हणजे ती देवकुळातलीच आहे, कारण ती अप्सरा आहे, त्यामुळे तिचं वागणं, बोलणं, चालणं आणि अतिशय सौम्य, शीतल, सनातनी अशी ती मंदोदरी आहे. आणि त्या मंदोदरीचं स्वप्न आहे की मला मिळणारा, म्हणजे जो जनरली सगळ्यांचा असतो तसाच मंदोदरीचा एक विचार आहे की मला एक चांगला पती मिळावा आणि ज्याच्याशी मी अतिशय पातिव्रत्य राखेन आणि संसार आमचा सुखाचा करेन. आणि अशानुसार मंदोदरीला रावण, म्हणजे पूर्वीचं त्याचं नाव दशानन आहे. दशानन कोण आहे? तर दशानन हा विश्रवा ऋषींचा पुत्र आहे. विश्रवा आणि कैकसी नावाची एक राक्षसीन म्हणजे आहे, तर तिच्यापासून त्यांना हा झालेला रावण म्हणजे दशानन, कुंभकर्ण हे चार भावंड आहेत. आणि विश्रवाचे वडील म्हणजे कोण? तर प्रत्यक्ष पुलस्त्य ऋषी, म्हणजे ब्रह्मदेवाचे जे 7 त्यांनी पहिल्यांदा ऋषी निर्माण केले त्याच्यापैकी एकाचा म्हणजे पुलस्त्य त्यातले एक. इतकं मोठं घराणं आहे. सांगण्याचा उद्देश म्हणजे असा, मंदोदरीला खूप आनंद होतो की माझं लग्न दशाननाशी होतंय, कारण दशानन हा असा तसा नाहीये. 4 वेद विद्या संपन्न पारंगत आहे, तो आचार्य झालेला आहे, त्यांनी प्रचंड साधना केलेली आहे, तो शिकलेला भरपूर आहे, इतकं नवे नवे त्यांनी वेदांचे भाग पडले आणि त्यानुसार वेदांना छान प्रकारे गाता यावं, बोलता यावं ह्याच्यासाठी रावणाने प्रत्यक्ष रावण संहिता लिहिलेली आहे. म्हणजे आपण जसं दोन्ही बाजू पाहणार आहोत आज आपण त्याच्यातल्या रावणाच्या, आणि कारण काय मंदोदरी हा त्याचा मुख्य गाभा आहे. आणि म्हणून मंदोदरीशी जेव्हा त्याचा विवाह होतो तेव्हा मंदोदरी जेव्हा पहिलं पाऊल टाकते घरामध्ये, ती लंका आहे, लंका आहे म्हणजे रावणाची लंका, कुबेराची ती मूळची लंका आहे. खूप आनंद, समाधान आणि श्रीमंत आणि सगळं खूप मजा मजा आहे. पण रावणाकडे जेव्हा ती पाहते, दशाननाकडे, तेव्हा तिच्या असं लक्षात येतं की खूप छान आहे, तेजस्वी आहे, सर्व विद्या पारंगत आहे, पण तरी सुद्धा तिच्या मनामध्ये कुठेतरी एक बारीक किलमिश आहे की हा नीट आहे ना म्हणून. कारण रावणाचं सगळं लक्ष हे एक वेगळ्या पद्धतीने, कारण त्याच्या डोक्यात हे आहे की सर्व देवांना मी जिंकलेलं आहे, सर्व मंत्रांना मी जिंकले, सर्व वेदांना मी जिंकलेलं आहे, तर त्यामुळे माझ्यापुढे कोणीच नाही. आणि कुठेतरी मदांध धुंद असा तो आहे आणि अहंकाराचा प्रचंड गर्व आहे. आणि <clears throat> त्याचं म्हणणंच आहे की देवांना तर मी सगळे वर मागून घेतले, तर देव मला कधी पराभूत करणार नाही आणि मानव तर काय अगदी तुच्छच आहे, त्यामुळे मला काहीच भीती नाही आणि अजरामर होणार आहे. वर सगळे ब्रह्मदेवाकडून घेतले, शंकराकडून घेतलेत आणि त्यांनाच त्याला हरवायचं आहे. अशा प्रकारचे एक नाट्य रावण आणि मंदोदरी या संबंध विवाहातून आपल्याला पुढे यायला लागतं. आणि मग रावण तिच्यावरती म्हणजे पहिल्यापासूनच ज्याला आपण म्हणतो ना की अविवेक आणि विवेक यांची सांगड घातल्यामुळे प्रत्येक वेळेला होणारा जो एक त्रास, मंदोदरीला होणारा त्रास आणि त्याच्यातून रावणाचा फुलणारा अहंकार, असं ते सारखं ते समीकरण पुढे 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 असं जात आहे. आणि म्हणून पहिल्याच वेळेला जेव्हा ते गर्भधानाचा वगैरे प्रसंग होतो तर त्याला अजिबात आवडत नाही रावणाला आणि तो म्हणतो की ह्याला काय अर्थ नाही. तर त्याच्यात असं वर्णन केलेलं आहे की दुसरा दिवस असतो तो अमावस्येचा दिवस असतो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे प्रतिपदेपासून गर्भाधान वगैरे असा विधी होणार असतो. पण त्याला ते काही फारसं पटत नाही आणि तो शेवटी मंदोदरीला सांगतो की आपण हे करूया म्हणून. तर मंदोदरी त्याला जरा म्हणजे अडवते वगैरे आणि म्हणते की आज अमावस्या आहे. तर तो म्हणतो की अमावस्या म्हणजे काय, सूर्य तर आज नाहीच आहे आणि चंद्र अजून यायचा आहे, दिवस संपलाय आणि रात्र अजून यायची, म्हणजे काही होणार नाही, तर दिवस चांगलाच आहे, मी म्हणेन तो दिवस चांगला, असं करून त्यांचं ते होतं. आणि त्याच वेळेला तिला चाहूल लागते की आपलं काही खरं नाही त्याच्याबरोबर. आणि दिसामासी ते जात असतात, तो त्याच्या विजयाचा उन्माद असतो. तो लग्नाच्या रात्री म्हणजे त्या दिवशीच तो डिक्लेअर करून टाकतो की मी सर्व देवांवरती राज्य मिळवणार आणि मी त्रिखंडाचा स्वामी होऊन दाखवणार. आणि तो मंदोदरीकडे अगदी अतिशय गर्वाने पाहतो की माझी भार्या काय म्हणते. पण ती देव म्हणजे देवकुळातूनच आलेली अप्सराची मुलगी आहे ती, तिला ते असं शहारल्यासारखं अंगावरती दिसवतं. आणि ती म्हणते की सगळेजण भक्त असतात, साधक असतात आणि देवांशी नतमस्तक होतात आणि ह्याचं काही वेगळंच आहे. म्हणून तिच्या डोळ्यात टचकन पाणी येतं एकदम. तर तेव्हा रावणाला वाटतं तो इतका बेधुंद आहे ना सगळ्यामध्ये. तर तेव्हा तो म्हणतो की तू आत्ताच एवढी सुखावलीस की तुझ्या तुझ्या पतीने एवढा म्हणजे विजय वगैरे संपादन करणार आहे, हे ऐकूनच तुला आनंद झाला. म्हणजे जेव्हा प्रत्यक्ष तुला मी जिंकून आणेन हे सगळं त्रिभुवन, तेव्हा तुझ्या काय अवस्था होईल. तेव्हा ती गप्प बसते. असं करत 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 तिची पहिली म्हणतात ना तशी पराभवाची पहिली पायरी होते. मग नंतर प्रत्यक्ष तिला दिवस जातात, दिवस जातात त्यावेळेला तो अगदी ती शेवटचे दिवस भरत असते आणि तेवढ्यात रावण त्रिभुवनावरती राज्य करायला जातो, म्हणजे कीर्तिवंत होऊन येतो. आणि त्याचबरोबर त्याच्या विजयाच्या आणि उन्मादाच्या आणि त्याच्या भ्रष्टाचाराच्या म्हणजे अत्याचाराच्या अनेक घटना आपल्या लंकेपर्यंत येत असतात. ती अतिशय आतमध्ये घालमेल घालमेल करत असते आणि तिला वाटतं की मी तर आता म्हणजे म्हणजे प्रसवणार आहे आणि मला तर म्हणजे रावणापासून मुलगा होणार आहे आणि तिला माहीत खात्री असतं हिला आपल्याला मुलगाच होणार आहे म्हणून. तर तेव्हा तो रावण वगैरे येतो आणि तिला विचारतो, म्हणजे दशानन पण आपण रावण म्हणतो त्याला पटकन. तर तो दशानन वगैरे येतो आणि सांगतो की बघ मी त्रिभुवन जिंकून आणलेलं आहे, सर्व देवतांना माझ्या पायाखाली उडवलेलं आहे आणि इंद्र वगैरे सगळे सगळं गेलेलं आहे. तर ती म्हणते की तुम्ही मला एक सांगा, याची शपथ घेऊन तुम्ही मला सांगा या गर्भाची की तुम्ही खरोखर कोणावरही अत्याचार न करता आणलेला आहे, कारण त्यांनी अप्सरांना वगैरे सुद्धा अत्याचार त्याच्यावर केलेला आहे. तर तेव्हा सांगतो की मी तुझी शपथ, गर्भाची शपथ घेऊन सांगतो. आणि तेव्हा ती म्हणते की जर का तुम्ही खोटं बोलाल तर हा गर्भ गळून पडेल. असं खूप छान म्हणजे वर्णन एकमेकांचे दाखवलेली आहेत. तेव्हा रावण अगदी चक्क खोटी शपथ घेतो आणि सांगतो की मी काहीही केलेलं नाही, मी अगदी नियतीनेच आणि नेमाने आणि छानच वागलेलो आहे. आणि असं म्हणताना तिचा गर्भ गळतो आणि त्यावेळेला मेघांचा गडगडाट होतो, म्हणून त्याचं एक नाव मेघनाथ असं ठेवलं जातं. आणि असं करता करता तिला चार मुलं होतात आणि प्रत्येक वेळेला त्याचा विजय आणि हिच्या डोळ्यातले अश्रू, त्याचा विजय हिच्या डोळ्यातले अश्रू, कारण प्रत्येक वेळेला काही ना काही ना काही नाही काही त्यांनी वाईटच केलेलं असतं. आणि तो कोणालाच घरात जुमानत नाही, काही नाही. आणि सर्व बायकांना भ्रष्ट करणं वगैरे हे त्यांनी व्रत आचरलेलं असतं. आणि म्हणून मंदोदरी कंटाळलेली असते एका बाजूने. तर कुबेर त्याला एक दिवशी येतो, त्याचा भाऊ बिभीषण असतो, तर तो सांगतो की हे तू काय रमलंयस, तुझ्या घरामध्ये एवढी सोजवळ सात्विक त्यागमी अशी जर का मूर्ती तुझ्या समोर आहे, सर्व गुण संपन्न आहे आणि सर्व वैभव तुझ्या दारामध्ये आहे, तर तू असं का वागतोस? तेव्हा ते त्याला काही पटत नाही, कारण तो कायम बेहोश बेधुंद झालेला आहे, विजयाचा उन्माद आहे, मदांध तो झालेला आहे. आणि म्हणून तो त्यांना वाटेल तसं बोलतो आणि कुबेराला म्हणतो की तू काय समजतो स्वतःला, म्हणजे तू माझ्या बायकोला फितवतोयस, तर तू आत्ताच्या आत्ता चालता हो. तर कुबेर त्याला म्हणतो तू मला चालता करणारा कोण, हे लंका ही माझी आहे, पुष्पक विमान हे माझं आहे, सगळं माझं आहे आणि तू माझ्याकडे राहतोयस. तर तो काय ऐकत नाही, म्हणजे नुसतं काय संपत्ती असून उपयोग नाही, त्याच्यामध्ये विजयाने ती टिकवता आली पाहिजे. कारण कुबेर बघतो हिच्याकडे मंदोदरीकडे आणि निघून जातो तो शेवटी, कारण वाद घालण्यात काही अर्थ नसतो. आता मंदोदरीला तसं कोणी जवळपास उरलेलं नसतं. ती शूर्पणखा आपल्याला माहिती आहे, ती नाक कान कापलेली, ती रावणाची बहीण असते म्हणजे, पण ती पण त्यांच्याच कुळातली असते शेवटी, नाही म्हटलं तरी. मग बिभीषणाला मात्र ती मध्ये मध्ये त्यांच्या गप्पा वगैरे होतात आणि बिभीषणाला ती सांगते की हे काय आरंभले वगैरे त्याने. आणि मग एक दिवशी असं होतं की तो म्हणतो की तिचं रामावरती पहिल्यापासून ती रामभक्त आहे मंदोदरी, आणि बिभीषण ही रामभक्तच आहे, म्हणजे तो आत्माराम आहे, तो त्यांना कळलेला आहे आणि आधी तत्व आहे ते त्यांना कळलेलं आहे. आणि म्हणून तो काय करतो की एक दिवशी हे रावण म्हणतो की रामभीम कसे, रामाला मी माझ्या लंकेत आणून ठेवतो आणि त्याच्यावर सीता आली की तो येईलच आपोआप. असं करता करता त्याचे इतके अनाचार चाललेले असतात की तो एक दिवशी आपला जो कुबेर आहे त्याचा भाऊ, त्या कुबेराचा मुलगा नलकुबेर, तर त्याचं लग्न असतं, तर त्याची जी वाग्दत्त वधू म्हणजे जी स्वर्गीय अप्सरा रंभा असते, तर तिलाही तो पहिल्यांदा भ्रष्ट करतो. आणि मग तेव्हा खूप शिव्याशाप वगैरे देते मंदोदरी, प्रत्यक्ष पत्नी आहे तरी सुद्धा वाटेल तसं ती त्याला बोलते की तुम्ही स्वतःच्या सुनेवरती पण हात टाकायला कमी केला नाही वगैरे, असं खूप ते त्याला समजवायचा प्रयत्न करते, पण तो बिलकुल ऐकत नाही. काय तो आणखीन आणखीन चिडतो. मग जेव्हा जेव्हा ती ओवाळायला वगैरे जाते तेव्हा ती म्हणते, तो म्हणतो हे असले भंपक मला काही नको ओवाळणी वगैरे, मी माझ्या विजयाने सगळ्यांना खेचून आणू शकतो. असं करता करता दिवस चाललेले असतात. आणि मग एकदा काय होतं की तसं विमानातून वरून चाललेलं असतो आणि खाली एक अतिशय तापसी अशी एक मुलगी खाली बसलेली असते, तरुण आहे, सुंदर आहे आणि तिचं नाव वेदवती आहे. आणि ती वेदवती साधना करत असते. रावण तिथे येतो वगैरे आणि रावण तिच्याशी चौकशी वगैरे होते त्यांच्या आपापसात. आणि मग ती सांगते की मी विष्णूची पत्नी होण्यासाठी मी साधना करते वगैरे. तर तो म्हणतो कसला विष्णू वगैरे, तू माझ्याबरोबर रत हो वगैरे असं. आणि करून तो तिचे केस ओढतो आणि तेव्हा ती अतिशय चिडते, संतापते आणि ती त्याला शाप देते की मी आता योगाग्नी माझा देह जाळून घेईन आणि मात्र तुला मी संपवल्याशिवाय राहणार नाही, तुझ्या कुळाचा मी संपूर्ण नायनाट करेन तेव्हाच मी थांबेन. आणि अशा प्रकारे ती वेदवती यज्ञकुंडामध्ये जाते. पण तो इतका म्हणजे विचित्र दाखवलाय की तो यज्ञकुंड तो फुंकून टाकतो आणि त्याच्यातून ते एक असं रत्न म्हणजे ते रत्न असतं बाहेर, आणि तो मंदोदरीला आणून दाखवतो. आणि ती मंदोदरीला दाखवल्याबरोबर त्या पेटीतली ती मुलगी छोटीशी ती खदखदा हसते आणि ती म्हणते की मी तुझा नाश करायला आली. तर त्यावर मंदोदरी म्हणते की हे थांबा तुम्ही आणि ही पेटी फेकून द्या. म्हणून तो ती पेटी फेकून देतो आणि ती पेटी बरोबर फेकल्यानंतर सागराच्या लाट जनकाच्या राज्यामध्ये जाऊन राहते, म्हणजे ती पेटी राहते, ती बसते. आणि जनक तर भूमी शोधायला आलेलाच असतो यज्ञासाठी आणि ते त्याला हे लागल्यानंतर त्याला ती पेटी दिसते वगैरे आणि तिथेच तो म्हणजे यज्ञ त्याला करायचा असतो आणि म्हणून तो तिथे यज्ञ वगैरे करायला जातो आणि तिथेच तो सीतेचं स्वयंवर करणार असतो. आता ही सीता कोण, तर त्याचं हे उत्तर इथे आहे. आणि म्हणून जनक राजा दौंडी वगैरे पेटवतो की आता माझ्या सीतेचा विवाह करायचा आहे तर कोणीही या. मग विश्वामित्र ऋषी राम लक्ष्मणांना घेऊन वगैरे जातात, ते मागे एकदा सांगितलं. आणि यथावकाश रावणही तिथे जातो, कारण त्याला सीता कोण माहिती नाहीये, म्हणून तो तिथे जातो वगैरे आणि म्हणतो हे मी सगळं जिंकलं, तर एक साधं धनुष्याला टणत्कार मारायचा आणि याला काय कठीण त्याच्यामध्ये. आणि ते शिवधनुष्य तर शंकराचंच आहे, शंकराने तर मला इतके वर दिलेत की मला काहीच कठीण नाही. आणि म्हणून तो जातो वगैरे. आणि मग रावण प्रत्यक्ष म्हणजे प्रत्यक्ष लावायला जातो, पण तो शिवधनुष्य आहे, तो शिव ते इतकं धनुष्य जड करतो की ते त्याला उचलत नाही आणि तोच उलटा मागे पडतो आणि ते धनुष्य त्याच्या अंगावर पडतं. तर तो तरुण सुंदर सुकुमार राम येतो आणि तो त्याला धनुष्य बाजूला करून आणि त्याला उठवतो. कारण तिकडून तिकडून ती सीता असते.
सीता हसल्यावरून त्याच्या लगेच लक्षात येतं की ही मुलगी आपण कुठेतरी पाहिलेली आहे. मग त्याच्या लक्षात येतं की ही वेदवती आहे म्हणून, म्हणजे असं म्हणजे ही परत आलेली आहे सीताच्या रूपामध्ये वगैरे म्हणून. असं सगळं चाललेलं आहे दिवसमध्ये. आणि मग रावणाला कळतं की राम लक्ष्मण आणि सीता वनवासामध्ये येतात, त्या सीतेला आपल्याला पळवायचंय म्हणून ते मारीच मृगाचं रूप वगैरे घेऊन येतो तो आणि तो सीतेला पळवतो वगैरे. तो सगळा मधला कार्यक्रम झाला. आणि मग नंतर मंदोदरी परत परत त्याला वेळोवेळी सांगते की तू हे करू नको, सीता ही आदिशक्ती, राम हे आदि, त्याला तू हात लावू नकोस, तुझा संपूर्ण नायनाट हा ठरलेलाच आहे. इतकं त्याला चुचकारते पुचकारते, सगळ्या परीने त्याला सांगून बघते, प्रत्येक विवेकाचा पराभव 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 असा सारखा पराभव होतो. पण या पराभवातून ती पण आता शिकते की आता आपण पेटून उठायचंय आणि ह्याला प्रतिकार करायचंय. आणि म्हणून मग ती त्याला थोडं बोलते, सुनावते वगैरे, मग तो थोडा सुधारतो वगैरे थोडा, आणि मग तिला वाटतं बाबा आता चांगलं झालं वगैरे आपलं असं म्हणून. आणि मग काय होतं इथे दाखवलंय असं की ती म्हणते की मला ना एखादी मुलगी व्हावी असं वाटतं, कारण आता हा खूप चांगला वगैरे वागतोय. मग तो काय म्हणतो की तू कशाला म्हणजे मुलगी वगैरे आपल्याला पाहिजे, तू तुझ्या देवकुळातून एखादी जन्मलेला बाळ घेऊन ये आणि तू तिला वाढव आणि आनंद उपभोग. आणि म्हणून ती तिला बरं वाटतं, म्हणून ती मंदोदरी एक म्हणजे देवकुळातल्या अप्सरातली एक मुलगी आणते, म्हणजे तीच ही वेदवती, म्हणजे तीच ही सीता असते. आणि ती आणते वगैरे तिचं लालन पालन वगैरे करते, दिसामासा ती मोठी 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 होत असते. रावण पहिल्यांदा तिच्याशी खूप प्रेमाने वगैरे चांगल्या सलोख्याने वागतो, वात्सल्य भावाने वागतो. आणि जशी जशी ती मोठी होत जाते तसं तसं त्याच्यातला पुरुषी म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना जोर त्याचा वाढत जातो. आणि मग ती वेदवती छोटी मुलगी आहे, तिला काहीच माहिती नाही काय आहे वगैरे असं म्हणून. तुम्हाला वाटेल ही वेदवतीचं काय आहे, तर वेदवती ही तिथून आल्यानंतर परत तीच जन्म घेते आणि ती हिच्याकडे येते म्हणजे असं. आणि म्हणून मग ती वेदवती जेव्हा बघते की बाबांनी आपल्याला ओढलं आणि काहीतरी वेगळंच, आणि तिथून मंदोदरी बघते आणि मात्र तिचा संताप होतो, तिचा तोल सुटतो आणि ते त्याला इतकी, आणि ती त्याला खेचूनच घेते तिला आणि ती सांगते की ह्याच्यापुढे हिला हात लावाल तर बघा म्हणून. आणि असं करून ती त्याला हाकलूनच देते रावणाला प्रत्यक्ष. आणि मग ती वेदवती सुद्धा आता निघूनच जाते आणि मग ती पुढे परत सीतेच्या रूपामध्ये येते. मग तिची अनेक वेळा परत परत एंट्री दाखवली, एक्झिट दाखवली, एंट्री दाखवली, एक्झिट दाखवली. आणि अशा प्रकारे सगळं झाल्यानंतर मंदोदरी मात्र आता सांगते की हा आता शेवटचा. आणि तो म्हणतो की नाही नाही, रामाला तर मी जिंकणार आणि नुसतंच नाही, सीतेला मी माझ्या बाहुपाशात घेईन आणि त्याला सांगेन की बघ तुला पण मी जिंकलेला आहे करून असं. आणि म्हणून तो तिला पळवून वगैरे आणतो वनामध्ये, तिथे अशोक वाटिकेमध्ये ठेवतो. आणि मग मात्र दिवसेंदिवस दिवसेंदिवस त्याचं शापाचं म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की वरती चढती बाजणी आहे तसा उतरताही क्रम आहे. आणि एक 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 त्याला ओहोटी लागायला लागते. पहिल्यांदा तो वालीकडून म्हणजे वालीकडून त्याचा अपमान होतो, त्याच्यानंतर त्याचा सहस्रार्जुनाकडून म्हणजे ज्याला सहस्त्र हात आहेत त्याच्याकडून त्याचा म्हणजे तो हरला जातो. मग एक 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 त्याला लक्षात यायला लागलं की आता आपण हरायला लागलेलो आहोत, आणि म्हणून तो थोडा आता संयमी वगैरे होतो. आणि म्हणून तो मंदोदरी त्याला सांगते की तुम्ही चला, आपण रामाकडे जाऊया, रामाला शरण येऊया आणि त्याची सीता आपण आनंदाने त्याला परत करूया. म्हणजे तुमचं हे जे काही पाप तुम्ही आजपर्यंत केलेले महापातक नाशनान तुमचं सगळं होईल. पण तो काही ऐकायला तयार नसतो. तो दिवसेंदिवस दिवस, कारण त्याला दिसत असतं की आता आपला म्हणजे आलेला आहे शेवट, आलेलाच आहे आपला आता पण, आणि माणसाच्या हातून आपल्याला मृत्यू आहे आपल्याला त्याला कळलंय, आणि केवळ आणि केवळ म्हणून रामाचा हा अवतार झालेला केवळ दशाननाला मारण्यासाठी म्हणून. आणि मग यथावकाश तो प्रत्येकाला पाठवत असतो, पाठवत असतो. तेव्हा मंदोदरी परत त्याची कान उघडणी करते की तुम्हाला जर काही युद्धच करायचंय तर वेदवती आणि सीतेवर हात टाकण्यापेक्षा सुद्धा तुम्ही जर का रामासमोर उभं राहून युद्ध करून दाखवलं तर मी समजेन की काहीतरी तुमच्यात ताकद आहे. आणि म्हणून मग अगदी सगळ्या शेवटी तो रामासमोर जातो आणि रामाकडून तो हरला जातो वगैरे. आणि मग शेवटी तो नमस्कार करतो आणि मग त्याचा शेवट होतो. म्हणजे त्याचं जे काही पाप असतं, त्याने जे काही केलेलं असतं ते सगळं शालन होतं आणि तो परत पूर्वीसारखा जय विजय म्हणून द्वारपाल होतो. तर अशा प्रकारे मंदोदरी हे जे चरित्र आहे, इतका त्रास इतका त्रास ह्या सगळ्याच जणी बघितल्या आपण, सम्राज्ञी आहेत, बुद्धिवान आहेत, हुशार आहेत, कल्पक आहेत, नीतिज्ञ आहेत, तरी पण प्रत्येकीच्या वाटेला दुःख दुःख आणि दुःख झालेलं आहे. पण त्याच्यातून सुद्धा पातिव्रत्य त्यांचं कोणाचं ढळलेलं नाही. आणि म्हणून या सगळ्यांना पाचीच्या पाची ह्या देव्याच आहेत, मातृच आहेत, आणि तरी सुद्धा त्यांना कन्या म्हटलेलं आहे. कन्या म्हणजे काय आहे की पवित्र. आणि म्हणून त्यांचे जरी पती कसे वागले तरी त्या कायम पवित्रच राहतात. आणि ती नेहमी म्हणते मंदोदरी की मी पतिव्रत आहे, सीता म्हणते मी पतिव्रत आहे, द्रौपदी म्हणते मी पतिव्रत, अशा या सगळ्या एकमेकींच्यात गुंफलेल्या गुंफलेल्या आहेत. मग ती सीताच पुढे नंतर द्रौपदी होते, छाया सीता, आणि ते आपण वर्णन केलं होतं आधीच्या याच्यामध्ये. अशा प्रकारे द्रौपदी पुढे म्हणतात की ती नंतर ही झाली, पद्मावती झाली ती म्हणजे नंतर. आणि अशा प्रकारे म्हणजे काय आहे की परत जन्म, परत त्याच्यानंतर मृत्यू, परत जन्म, परत मृत्यू, असं करता करता त्यांच्या वाटेला जे काही दुःख आलं, अवहेलना आलं, त्याच्यातून पण त्या ताऊन सुलाखून निघाल्या आणि कायम त्यांनी जगासमोर आदर्श ठेवला. आणि हेच या पंचकन्यांचं केवळ केवळ किती वेळा स्मरण केलं, नित्य स्मरण करावं, किती वेळा करावं नाही तर नित्य स्मरण करावं की रावणासारखा जो महापातकी आहे तो सुद्धा मोकळा होतो आणि तो जय विजय म्हणजे द्वारपाल वैकुंठामध्ये जाऊन राहतो. तर अशा प्रकारचे वर्णन करून आपण आजची या संपूर्ण 5 एपिसोड आपण केले धारावाहीची आपण सांगता करूया. काका तुम्हाला मनापासून नमस्कार करते, कारण तुमचं कार्य इतकं मोठं आहे की मला नेहमी म्हणा असं वाटतं की ज्ञानेश्वर नामदेव हे जे काही संत होते तर या संतांनी ग्रंथ लिहिले, ओव्या रचना केल्या, सगळं काही केलं. पण आता या गुगलमुळे तुम्ही सुद्धा आज हजारो लोकांपर्यंत हे सगळं पोचवत आहे. अध्यात्म म्हणू नका, पोटोबा विठोबा सगळं गीत सगळं काही म्हणजे तुम्ही
<laughs>
त्याला तोड नाही. आणि म्हणून तुम्हालाही म्हणजे अभिनंदन तुमचं करते.
<laughs>
आणि तुम्ही मला असंच म्हणते की तुम्ही मला बोलायला संधी दिली, त्याच्यामुळे मी खूप तुमची उपकृत आहे. हरिओम.
<chuckles> हरिओम हरिओम. आता तुम्ही इतके सगळे व्याख्यान दिले, याचे काही रेफरन्स कुठले कुठले ग्रंथ यासाठी तुम्हाला अभ्यासावे लागले, हे काही सांगाल का थोडक्यात?
हो जरूर. पहिल्यांदा मी वाल्मिकी रामायण घेतलं.
हा.
नंतर प्रत्येक कॅरेक्टरनुसार वाल्मिकी रामायणमध्ये सगळं नाही, कारण रामायण हे काय आहे, कुठल्याही आपण जो बेस घेतलाय तो स्त्रियांवरच महापातक आणि त्या कशा मोठ्या आहेत, तर रामायणामध्ये हा उल्लेख नसतो. म्हणजे कुठली रामायण म्हणा, महाभारत म्हणा, ही सगळी जी म्हणजे आपली काव्य जी आहेत महाकाव्य, ह्याच्यामध्ये संपूर्ण प्रसंग, घटना आणि त्या अनुषंगाने आलेले ते सगळी जी पात्र आहेत, जे कोणी आहेत, तर त्यांची वर्णन आपण वाचतो.
हा.
तर ती वाचताना आपल्याला अनेक ग्रंथ, मला पहिल्यांदा म्हणजे वाल्मिकी रामायण मिळालं, अध्यात्म रामायण मिळालं, त्याच्यानंतर मला देवी भागवत मिळालं. कारण ही जी वेदवती, द्रौपदी, सीता आणि पुढे जाऊन हे ती पद्मावती झाली, हे सगळे जे उल्लेख आहेत ते मला देवी भागवतात मिळाले. पण देवी भागवत केलेलं होतं, त्यामुळे ते सगळं डोक्यात बसलेलं होतं छानपैकी.
बर.
महाभारत, द्रौपदीसाठी मला महाभारत उघडायला लागलं आणि असे छोटे छोटे बारीक बारीक मला कुठे कुठे कादंबऱ्यातले भाग मिळत होते. आणि खूप आधी मी वाचन बरंच केलेलं असल्यामुळे ते ते शेवटी ईश्वरीची म्हणजे कृपा आहे मी सांगते. हे असं काय तुम्ही बघितलं, मी कधी ग्रंथ उघडला नाही बोलताना, नोटपॅड उघडलं नाही, काही नाही, काही नाही. तर त्यामुळे ते वरून सगळं येतं, ते मी फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. कारण कधीही तुम्ही जरी म्हटलं, कारण देवा म्हणजे भगवंतांनी असं म्हटलंय की ज्या भक्ताला खरोखरी माझी ओढ आहे तर त्याच्यासाठी मी हे वाङ्मयीन मूर्ती आहे माझी. आणि म्हणून मला नेहमी असं वाटतं की संत काय, गुरु काय, किंवा हे आपल्याला भेटोत न भेटोत, पण ग्रंथ तर आपल्या हातात आहेत की नाही, तर ग्रंथ हाच माझा गुरु आहे. आणि म्हणून जेवढे म्हणून ग्रंथ मला हाताळायला मिळतील, वाचायला मिळतील, चिंतन करायला मिळतील. आणि अगदी पूर्वी तर मी भराभर भराभर नोट्सच घ्यायची त्या सगळ्याच्या. आणि त्या मला आनंद रामायण एक मिळालं त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर सीता मला मिळालं.
बर.
असं खूप मला मी लायब्ररीत जायची, सारखी घेऊन यायची, घेऊन यायची. आणि मग हे सगळं मला त्या मानाने त्यातल्या त्यात मला तुमच्यापर्यंत पोहोचवता आलं, हेच माझं भाग्य.
खूप खूप धन्यवाद. पुढे मागे कधी असेल पुन्हा सहकार्य लागलं तर आपण द्याल अशी आशा आहे मला.
धन्यवाद.
जरूर जरूर. तुमच्या कार्याला प्रचंड उदंड प्रतिसाद मिळो, तुमचं कार्य आणि सर्व लोकांपर्यंत, सर्व दूरापर्यंत हे कार्य जाण्यामुळे लोकांच्या मध्ये जनजागृती, आध्यात्मिक जागृती आणि जी विचारांची देवाणघेवाण, आणि हल्ली जे मी माझं आणि थोडं म्हणजे आपण थोडे स्वार्थी झालोय, तर थोडं आपण व्यापक होण्याचा प्रयत्न करू.
<laughs>
आणि ज्याला आपण म्हणतो की नाही की व्यष्टी आणि समष्टी, पिंडी ते ब्रह्म होण्यासाठी हा तुमचा जो अथक प्रयत्न आणि मला सगळ्यात तुमच्या हॅट्स ऑफ करावं असं वाटतं ते म्हणजे तुम्ही जेव्हा गुरुबद्दल बोलता, तुमची गुरुची तळमळ, गुरुप्रेम आणि गुरुची साथ तुम्हाला जी येते, तर आपण म्हणतो गाता गळा असतो तो कंठातून येतो, बरोबर आहे, पण तुम्ही गुरुबद्दल जेव्हा गाता त्यावेळी ते कंठातून नाही तर ते हृदयातून येतं, कारण तो तुमच्या हृदयस्थ गुरु बसलेला आहे आणि त्याच्यासाठी तो तुमच्या परेमध्ये एवढं साठा ठेवलेला आहे तुम्ही की ते आपोआप.
हा. <laughs> चला.
<laughs>
हो, चला, धन्यवाद, धन्यवाद, नमस्कार, भेटूया.